माझी लग्नातली चांदीची जोडवी. Hello everyone, welcome to the new vlog. तर आज सकाळी नाश्ता झाल्यानंतर बेडरूममध्ये आले आणि या टेबलवरचा पसारा बघून माझ्या डोक्यातच कळ गेली. या टेबलवर जास्तीत जास्त माझी ज्वेलरी आहे, तर ज्वेलरी ऑर्गनायझेशनबद्दलसुद्धा हा व्लॉग होऊ शकतो. तर म्हटलं की चला आज या टेबलवरचा पसारा जो काही आहे तो सॉर्टिंग करायचाच. त्या टेबलवर माझी ऑफिसची बॅगसुद्धा आहे.
आणि जॉब जरी सोडला असला ना तरी या बॅगमध्ये जे जे काही मी घेऊन जायचे ऑफिसला ते सगळं साहित्य अजून पण तसंच तसं आहे. तर या बॅगमध्ये काय काय आहे त्याविषयीचा व्लॉग मी तुम्हाला नेक्स्ट टाईम शेअर करेन. तर झालं, मग मी इथे व्लॉग बनवत होते आणि माझे मिस्टर मध्येच आले, त्यांना त्यांचं आवरायचं होतं.
तर इथे मी ड्रेस चेंज केला कारण इथे काहीतरी लागलं होतं. मी व्हिडिओ बनवत होते तर ते मला म्हणाले, माझे मिस्टर आले मध्येच आणि म्हणाले की तुझं हे ड्रेसला जे काही काय लागलं आहे ना ते दिसतंय, व्हिडिओमध्ये दिसेल. सो मी इथे दुसरा ड्रेस घातलाय. <laughs> चला व्हिडिओला कंटिन्यू करूया.
पण बरं झालं ते मध्ये आले, नाहीतर मला समजलंच नसतं की मी डाग लागला होता काळा काहीतरी सकाळी आणि त्याच ड्रेसवर मी व्हिडिओ बनवते आहे. म्हणून मग पटकन मग मी ड्रेस चेंज केला, दुसरा घातला आणि इथे पटकन ऑर्गनाईज करायला घेतलं. तर पहिल्यांदा हा बॉक्स आहे ना तो कपाटातनं काढला मी, जो रेड कलरचा दिसतोय. दिवाळी सेलिब्रेशनमध्ये लास्ट इयरला भेटला होता, तर तोच मी ज्वेलरी वगैरे ठेवायला केला होता. आता सध्या त्याचा काही उपयोग नाही आहे मला, तरी पण मला तो बॉक्स आवडतो म्हणून मी तो ठेवला आहे. तर पहिल्यांदा मी त्याच्यामध्ये जे मोठे मोठे कडे होते माझ्याकडे ते त्या बॉक्समध्ये ठेवले होते. आधी कानातले ठेवले, नंतर कडे ठेवले. मला कळतच नव्हतं, मी खूप कन्फ्यूज झाले होते की याच्यामध्ये नेमकी कशात काय ठेवू. मग नंतर खूप विचार केला आणि मध्ये मध्ये मला माझ्या आवडीची जी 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 ज्वेलरी होती लग्नातली वगैरे तीसुद्धा दिसत होती, त्यामुळे माझं असं मन होत होतं तुम्हाला दाखवावंसं. मध्येच मी ती ज्वेलरी तुम्हाला दाखवते आणि खरंच खूप छान छान ज्वेलरी आहे माझ्याकडे, बिंदी वगैरे. कधीतरी याचा ब्लॉग नक्कीच घालेन मी, विअर करेन आणि नक्कीच मी तुमच्यासोबत साडीवर वगैरे ड्रेसवर वगैरे घालून नक्कीच फोटोशूट किंवा व्हिडिओज वगैरे नक्कीच बनवेन. तर सुरुवात कुठून करू कळत नव्हतं एवढा सगळा पसारा बघितल्यावर. माझ्यासोबत नेहमीच असंच होतं, तुम्हाला पण असंच होतं का? मला कमेंट करून नक्की सांगा की पसारा बघून तुम्हाला सुरुवात कुठून करू आवरायला असं होतं का कधी? त्यात घाम येत होता, गरमी होत होती.
शेवटी मग खूप विचार करून झाल्याच्या नंतर मग ठरवलं की पहिल्यांदा कचरा एका पिशवीमध्ये काढून घेऊयात आणि मग जे जे साहित्य आहे ते सॉर्टिंग करूयात. आणि खरंच याच्यामध्ये ना माझ्या साहित्यापेक्षा कचरा, परत न लागणाऱ्या वस्तू, संपलेले बॉक्स म्हणजे पावडरचे डबे संपलेले रिकामे, सगळ्या चिट्ट्या चिटोऱ्या, कसले कसल्या पावत्या, भरपूर काय काय ह्याच्यामध्ये होतं जे की न लागणारं होतं. परत तुटलेल्या फुटलेल्या बांगड्या, परत झुरळ पण होती मध्ये मध्येच. खरंच हे जर मी अजून जर काढलं नसतं ना तर भरपूर झुरळ झाली असती.
हा सगळा कचरा मी एका झेप्टोची माझ्याकडे पिशवी होती, तर त्याच्यामध्ये मी झेप्टोवरून काही ना काहीतरी मागवत असते हे तुम्हाला माहीतच आहे. तर ती रिकामी पिशवी होती, त्या एका पिशवीमध्ये सगळा कचरा मी पहिल्यांदा काढून घेतला, न लागलेल्या सगळ्या बाटल्या बिटल्या सगळं मी ह्याच्यामध्ये टाकून दिलं आणि मग पूर्ण असा टेबल रिकामा केला. रिकामा केल्यावर इतकं छान दिसत होतं ना.
मग जी धूळ आणि बारीक बारीक
बारीक घाण होती ना ती झाडूने झाडून घेतली आणि एका सुपलीत भरून ती टाकून दिली. त्याच्यानंतर एक फडका घेतला, तो त्याच्यावर लिक्विड घेऊन पाण्याने भिजवून घेतला आणि टेबल स्वच्छ पुसून घेतला. आणि जो बॉक्स मी धुवून ठेवला होता एका साईडला, तो पण धुवूनच ठेवला होता खरं, मी घासला त्याला चांगला, कारण त्याच्यामध्ये लिपस्टिकचे डाग वगैरे पण लागले होते. काय काय जे जे रेड कलरचं म्हणजे असं कुंकू वगैरे असं सांडलं होतं, तर मी तो घासला.
आणि हे बाकीचं सगळा पसारा
आवरेपर्यंत तो घासून ठेवला होता मगाशी धुवून स्वच्छ, तो सुकून पण गेला. आणि मग जे सॉर्टिंग केलेलं जे जे होते डबे वगैरे साहित्य, तर मग ते मी इथे व्यवस्थित मग सॉर्टिंग करून ठेवून दिलं.
सो बघा, अक्षरशः घाम आला. 1-2 तास तरी गेले माझे हे एवढं सगळं आवरायला. आणि सगळं व्यवस्थित लावल्यानंतर कसं दिसतंय ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये काय काय ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये माझे डेलीचे यूज करायचे जे पिना चापं वगैरे आहेत ते ह्याच्यामध्ये ठेवून दिलं आहे. त्यानंतर या बकेटमध्ये, त्यानंतर याच्यामध्ये मी ठेवले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे कानातले, जे की मी रोज ऑफिसला जाताना घालत होते ना, तर ते मी एकत्रच ह्याच्यामध्ये डेली यूजसाठी आहे ते. तर ही माचीसची पेटी काय करते इथे, तर मग हे सगळे कानातले मी एकत्रच ह्याच्यामध्ये ठेवून दिलेत. म्हणजे हे डेली वेअरसाठीचे आहेत, तर ते मी रोज वापरू शकते. सो मी ह्याच्यामध्ये ठेवून दिलेत, म्हणजे पटकन वरच्यावर ठेवले तर मग ते वापरता येते. मॉइश्चरायझर जे की पॉन्ड्सचं आहे माझ्याकडे, आता सध्या तरी हेच यूज करते. परत फाउंडेशन आहे ब्ल्यू हेवनचं, परत कंगवा, पावडर, ॲलोवेरा जेल जे की मला कधी पण यूज करण्यासाठी लागतं ते मी इथे वरतीच ठेवलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये म्हणजे या बॉक्समध्ये सगळं मेडिकलचं ठेवलं आहे, म्हणजे या माझ्या गोळ्या, परत हा स्प्रे, ट्यूब्स, विक्सच्या डब्या वगैरे, अजून काही गोळ्या वगैरे आल्या तर मग ह्याच्यामध्ये ठेवता येईल, असं सॉर्टिंग केलं आहे. हे माझ्या रोजच्या वापरायचं टिकल्याचं पॉकेट आहे, चंद्रकोर आणि हे सध्या तरी दोनच आहेत. आणि या बॉक्समध्ये जो की मी मस्तपैकी स्वच्छ धुवून ह्याच्यामध्ये सगळं लावलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते कसं लावलं आहे ते मी.
केस काय करतोय मध्ये मध्ये. हां, तर इथे मी सगळ्या ज्या माझ्या बांगड्या आहेत ना, ज्या माझ्या कपाटामध्ये बसत नाहीत त्या रोलरला, तर कारण यांची कडा जी आहे ना ती जाड आहे आणि त्यामुळे तिथे थोडीशी जागाच नाही आहे कडा अशी बसण्यासाठी. सो ते कपाटामध्ये बसत नाही म्हणून मी इथे ह्याच्यामध्ये मांडलं आहे. बघा बांगड्या किती छान आहेत, मला खूप आवडतात ह्या. जॉबला जात होते ना, सो मी रोज घालण्यासाठी ह्या घेतल्या होत्या. आता माहीत नाही मी कधी घालेन, आता तर काही सिम्पलच असते घरामध्ये. सो ह्या ठेवल्यात. परत हे सुद्धा घेतलं होतं. या मी अशा लावून ठेवल्यात आणि एक्स्ट्राच्या ज्या आहेत एक एक राहिलेल्या आहेत, बाकीच्या म्हणजे दोन जोड्या होत्या पण बाकीच्या बाकीच्या ज्या काही हरवल्यात त्या मी त्यातला एक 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 मी ह्याच्यामध्ये लावलं आहे. हे जे माझं आहे ना, ह्याला काय म्हणतात, हे हां बिंदी म्हणतात त्याला, हिंदीमध्ये मांगटिका म्हणतात. तर हे जे आहे ते माझं लग्नातलं आहे, मला सापडलं, म्हणजे सापडतच नव्हतं, इतकं अस्ताव्यस्त झालं होतं सगळं साहित्य. तर हे मी इथेच ठेवलं आहे कारण जरासं त्याला हवा लागू नये म्हणून ह्याच्या आतमध्येच ठेवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळे माझी ज्वेलरी आहे, म्हणजे जे 1 ग्रॅमचे मंगळसूत्र वगैरे सगळं मी ह्याच्यामध्येच ठेवून दिलं आहे. हे बघा सगळं आता काढलं तर परत सगळा पसारा होईल आणि ऑलरेडी लावायला सगळं म्हणजे त्यातच सगळा वेळ जाईल, पण मी तुम्हाला असं दाखवते. हे बघा याच्यामध्ये सगळे मंगळसूत्र ठेवलेत, दिसत असेल तुम्हाला थोडंफार पान वगैरे असं. तर ह्याच्यामध्ये ठेवून दिलं मी ते. आणि ह्याच्यामध्ये जे मी तुम्हाला म्हटलं ना देवसेना स्टाईल माझं होतं, तो काही माझ्या लग्नामध्ये होता तो लुक, तर हे असं ह्याच्यामध्येच ठेवून दिलं आहे, मला आवडतं म्हणून. त्याच्यानंतर हे गळ्यातलं आहे, इथं लावलं आहे, हे साडीवर घालण्यासारखं गळ्यातलं आहे. परत हे एक मला सापडलं, मला माहीत नाही हे माझ्या बहिणीने घेतलेलं बहुतेक, तर ते तिने मला दिलं होतं पण मी काही घातलंच नव्हतं. सो बघूया आता कधी कोणता आहे माझ्याकडे एखाद दुसरा ड्रेस, तर त्याच्यावर मी वापरेन. हे असं बांधायचं आहे पाठीमागे. इथे मी सगळे माझे जे मी रबर वापरते ते इथे ठेवलेत. आणि हा गजरा आहे, म्हणजे आर्टिफिशियल गजरा आहे हा, जो की म्हणजे ऐन वेळेला पटकन घालायचा झाला तर कुठे जाऊन आणणार, त्यापेक्षा असा लावलेला बरा पडतो. पण खरी मजा तर त्या साध्या गजरामध्येच असते, म्हणजे जो आपण मागवतो ना, घेतो ना दुकानामध्ये जाऊन. तो इथे मी सुई आणि धागा जे की मम्मी मला प्रत्येक वेळेला देते आणि प्रत्येक वेळेला म्हणजे जेव्हा जेव्हा मी घरी गेले होते ना तेव्हा तेव्हा तिनं दिलेलं. सो हे मी इथं ठेवलं आहे. तर असं आहे या बॉक्समधलं. आता सध्या तरी हा बॉक्स इथेच ठेवणार आहे, माहिती नाही मला आता कुठं ठेवायचं काय करायचं ते. तर मी तुम्हाला सांगते हा बॉक्स कसला आहे. हा जो बॉक्स आहे ना तो माझा शालू या बॉक्समध्ये मिळाला होता, म्हणजे ठेवून. तर मग तो बॉक्स मी टाकून न देता त्याचा मी असा वापर केला आहे. त्याच्यानंतर हे असं व्यवस्थित मस्त छान वाटतंय आता.
त्याच्यानंतर हे असं लावून ठेवते, पण इकडे ठेवते. त्याच्यानंतर इथे आमचे गुड नाईटचं वगैरे ठेवलं आहे, जे की रिकामं आहे सध्या तरी, कारण आता काही डास नाही आहेत. आणि हे तेल मम्मीने दिलेलं मला घरी बनवून, त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि याच्यामध्ये माझे नेल पेंट्स आणि लिपस्टिक्स ठेवले आहेत. हे एवढे माझ्याकडे नेल पेंट्स आहेत. हे नेल पेंट नाही आहे, हे I liner आहे, पण मी ठेवलं आहे याच्यामध्ये कारण थोडंफार सेम वाटते त्याच्यामुळे. 2 वॉच आहेत माझ्याकडे, ते ठेवलं आहे. आणि हे एवढेच माझ्याकडे लिपस्टिक आहेत, त्याच्यामध्ये ठेवून दिल्यात. त्याच्यावर कुठलं तरी कापड व्यवस्थित छान टाकेन आणि मग त्यांना तिथे बसेल. तर तात्पुरतं तरी असंच ठेवलं. त्याच्यानंतर हे झालं, हे माझं रोजचं वापरायचं आहे, सो हे इथेच राहू देत. शॅम्पू उद्याला होईल. त्याच्यानंतर हे एवढे सगळे कॉईन्स सापडले मला या कचऱ्यामध्ये. दाखव. हां, एवढे सगळे कॉईन्स मला या कचऱ्यामध्ये सापडले 10-10चे. तर मग मी ते पण सॉर्टिंग करून ह्या एका डब्यामध्ये ठेवून दिले. आता मी ह्याच्यामध्येच काय सेविंग करायची असेल त्याच्यामध्येच करेन, नाही तर पिगी बँक घेईन. मला गरज आहे असं वाटतं पिगी बँकची आता. त्याच्यामध्ये मला हे नेल कटर सापडलं आणि मला खूप आनंद झाला. का तर मी एवढे दिवस नेल कटर शोधत होते, म्हटलं आणूया, आपल्याकडे नाही आहे I think, पण हे नेल कटर मला सापडलं, मला इतका आनंद झाला. तर मला थोडं माझ्या नखांना शेप द्यायचा आहे, या नखांना वाढवलेत मी नखं त्यासाठी. सो हे एक सापडलं, तर मग हे पण आता इथेच वरती ठेवून देईन ह्याच्यामध्ये. ही अंगठी सापडली, माहीत नाही लग्नाआधीची I think, तर ही रेग्युलरमध्ये. आणि हो, जो माझ्याकडे बॉक्स होता ना दिवाळी सेलिब्रेशनमध्ये मिळालेला, तर ह्याच्यामध्ये मी सगळं माझ्या मिस्टरांचं साहित्य ठेवून दिलं आहे, जे की मला या माझ्या साहित्यामध्ये सापडलं. तर बघूया ते आल्यावर घेतील आणि त्यांच्याकडे ठेवून देतील. तर मग आता तात्पुरतं इथंच ठेवते. सो बघा आता कसं वाटतंय, ह्याला लावून टाकते. सो बघा आता किती छान दिसतोय टेबल. काय ना काहीतरी राहतच यार. हां, सो बघा आता किती छान दिसतोय टेबल, एकदम छान दिसतंय. असं वाटतं ह्याच्यावर कोणतरी येऊन बसलं ना तरी पण काही प्रॉब्लेम नाही येणार. तर चला मग, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. अजून मी तुम्हाला सध्या कंटेंट भरपूर सुचत आहेत, पण सुरुवात कुठून करू ते कळत नाही आहे.
तर बघूया, नेक्स्टच्या व्लॉगमध्ये नक्कीच शेअर करेन. चला मग तुम्हाला जर एक मिनिट <laughs> तर चला मग तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल, सध्या खूप घाम आला आहे मला, त्यामुळे त्याला इग्नोर करा. हा जो व्लॉग आहे तो आवडला असेल, माझं ज्वेलरी म्हणजे सिम्पल साधं सिम्पल ज्वेलरी कलेक्शन आवडलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता हा जो पसारा मी काढला आहे तो आवरते. आणि हे बघा एवढा एवढा बॅग भरून कचरा निघाला आहे, जे की मी झेप्टोच्या बॅगमध्ये टाकला आहे. तर आता हा कचरा पण ठेवते तिकडे, बाकी हे सगळं आवरते आणि मग आपण भेटूया. चांदीची जोडवी जी होती ना ती ह्या बॉक्समध्ये सापडली मोठ्या. तर हे बघा किती छान आहे आणि नाजूक आहेत. तेव्हा मी बारीक होते ना त्यामुळे दिसते का तुम्हाला? तर हे एक सापडले, किती छान आहेत, नाजूक आहेत आणि 1 2 3 4 5 5 पदरी आहेत, छान आहेत, मला तर आवडले. चला मग माझा हात पण दुखला आणि आता मला भूक पण लागले. जवळजवळ हे सगळं आवरण्यात ना आणि तेवढा सगळा कचरा काढण्यात ना माझा 1 तास नाही, सॉरी 2 तास गेलेत. मी सुरुवात केली होती 10:45ला सुरुवात केली होती मी, जेव्हा हे गेले बाहेर म्हणजे त्यांच्या कामाला तेव्हा मी सुरुवात केली होती आणि आत्ता जवळजवळ 12:45 वाजत आले, म्हणजे 2 तास झालेत. एवढं सगळं आवरलं आहे आणि मला इतका घाम आला आहे, फ्रेश होते आणि भूक पण लागले, जेवते आणि मग आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असंच तुम्ही काळजी घ्या आणि आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर. सो चला बाय, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.